स्थानीय नीलकंठ व्यायाम मंडल के विशाल प्रांगण में प्रातस्मरणीय संत गजानन महाराज की पादुका का आगमन दिनांक ग्यारह दिसंबर को अमरावती में हुआ, जो सभी के दर्शनार्थ उपलब्ध रहा। साथ ही जयपुर तालुका मोताळा जिला बुल्ढाना की शुभदाताई मेटकर इनके अमृतवाणी में संत गजानन महाराज विजय ग्रंथ पारायण का एक दिवसीय आयोजन किया गया, जिसका लाभ अनेक भाविक भक्तों द्वारा लिया गया। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
वावेचे मजवरी किटाळ माराचे येऊन गेले नुकते एक. त्यावेळी महाराजांनी जय गजानन सचे बंकटलाल बोलला वाचे ऐसे संकट धावू नका. सरकार धार्मिक कृत्याला जागा देई लहान उरला भरोसा तो आम्हाला हे राज्य परकाचे, म्हणून आम्हापैकी कोणाची जागा घ्या मागून साची आहे तयारी आमुची ती तुम्हा द्यावयास. समर्थ समर्थ केले भाषण काही तुमचे अज्ञान, जमिनीची मालकी पूर्ण आहे सच्चिदानंदाची. राज्य कित्येक भूमीवरी आजवरी झाले तरी जागा कशाची सरकारी हिचा मालक पांडुरंग. व्यवहारदृष्ट्या मालकपणा येथे राजा लागून त्याचे नाही भूषण, तुम्ही प्रयत्न करायचा जागा मिळेल प्रयत्न करता पुढे नका बोलू आता. हरिपाटलाच्या हाता यशही निसंशय. हरिपाटलाकडे आली मंडळी ती अवघी भरी, त्याच्या सल्ल्याने मागितली जागा अर्ज करून. बुलढाण्याचा सर्वाधिकारी साहेब होता नामेकरी, त्याने एक एकर जागा खरी अर्जावरून दिली असे. आणि पैसे बोलला, तुम्ही दोन एकरस्तव अर्ज केला परी मी तो तुम्हाला एक एकर देत असे. तुम्ही एक वर्षात जागा केल्या व्यवस्थित, तुमचा मी पूर्वी नेत जागा अनेक देऊन या. हा ठराव सरकारचा आहे दप्तरी नमुसाचा समर्थाच्या प्रभाव वाणीचा प्रभाव क्वचित लोकोत्तर. मग हरी पाटील बंकटलाला नित्य झाले वर्गणीला द्रव्यनिधी क्षणात जाणला आणि काम झाले सुरू. यापुढे अवघे वृत्त येईल पुढल्या अध्यायात सत्पुरुषाचा पूर्ण घेत देवराणी तत्प्रसादा. मिठू पाटील डोंगरगावचा, लक्ष्मण पाटील वाडेगावचा, जगू आबा शेगावचा हे पुढारी वर्गणीचे. श्रीदास संग्रमित श्रीरामचे नामे करता ऐका श्रोते सावचित्त कुतर्का ते सोडून निज कल्याण व्हावया शुभम भवतु शरण. शामराव नामे साचा तो बोलला ऐसी वाचा, अरे सोंगणा एक हे स्वामी समर्थ गजानन प्रत्यक्ष आहे भगवान, त्यांच्या नाव सांगू ना त्या बट्टा त्यांना लावू नका. मत समर्थाचे शिष्य येथे येतील कशास, बळे करण्या उगाच चोळून बर्फी पेढ्याला पुसून एकदा यास पाहावे, तो काय म्हणतो ते ऐकावे, मग खरे खोटे ठरवावे, उगीच तर्क नाही बरा. एक मनुष्य पुढे झाला, पितांबरासी पुसू लागला.
तू कोण, कोठील, कशा झाला, गुरु तुझा कोण असे? पितांबर बोले त्यावर मी शेगावचा राहणार ना नानांबरीच्या नारायणा पजनाच्या रक्षणा धावा ते एकावी. माझ्यामुळे दोष तुला येऊ पाहतो भक्तपाला, आपुल्या बेदरासाठी पाला आणू आमरोषाशी. माझी भिस्त तुझ्यावरी पाव माते लवकरी, नातरी आली पाळी खरी मजला येथे मरण्याची. प्रल्हाद खरा कर्णाला समी प्र समी नरहरी प्रगटला, जनी सोडवत्या सोळाला त्याची पाणी चाले. जनीचा भाग देवावर माझा आहे तुझवर, संत देवातंतर मुळीच नाही राहिले. देवतेची असते संत, संततेची देव साक्षात. मला लोक म्हणतात शिष्य गजाननाचा, माझे काही महत्व नाही ते अवघे तुझ्या ठाई. पुष्पा पोळे किंमती जगी सूत्रा कारणे. तू पुष्प मी आहे सूत, तू कस्तुरी मी माती सत्य. तुझ्यामुळे चाले येत संकट हे माझ्यावरी. गुरुराया धाव हाताला माझा अंतपायी धाव, गुरुराया धाव घे या बटलेल्या वृक्षाठाई आणि पर्णित कोमल. लोकास म्हणे पितांबर करा सद्गुरूंचा नाम गजर, जय जय गजानन साधूवर शेगावच्या अवल्या. लोक अवघे गजर करती तू पालवी फुटली वृक्षाप्रती, जननयनी पाहती त्या अगाध कौतुकाला. कोणी म्हणती असेल स्वप्न तेजे पडलं आपणा लागून. पहा चिमटा घेऊन आपुल्या करांनी, चिमटे घेऊन पाहती तू निमाली स्वप्न भ्रांती. त्यावेळी कोणी असे म्हणती ही नजरबंदी असेल. गारुड्याच्या खेळात वाद्या होती सर सर वाद्या होती सर गारुड्याच्या खेळात वाद्या होती सर्पसत्य. खापऱ्या कोण देतो या ठाया, राम थोर झाल्यावरी करील माझी चाकरी, मौन मी मठांतरी आता तयार राहावया. ऐसे महाराज बोलता जना लागली लागली चिंता, महाराजांचा विचार आता दिसतो इथून जाण्याचा. कसे करून जाऊ न द्यावे त्या करणं, चला आपण धरू चरण महाराजांचे वेळा. ऐसा विचार म्हणून केला. मंडळी आणि मठाला श्रीपतराव बंकटाला ताराचंद मारुती मंडळी धरले चरण. महाराज आपले आम्हा सोडून तुम्ही आपले ठिकाण राहण्याचे अन्न करू नये. तुमची इच्छा असेल जेत तेथेच राहा शेगावात, परी सोडण्याच्या मनात ग्रामही आणू नका. ते महाराज वाणी निघाली तुमच्या गावात आई परिदेवा कृपा करी ओळास गोदावरी पोटी आपल्या घेत असे तैसे तुवा करावे. गोपाऊ संत माझी चिंता वार करीत आपुल्या कृपा कटाक्षे. श्रोते सावधाना बंकट लक्ष्मण विठू जगदेवाने मिळून गेली वर्गणी जमावया. भाविकांनी वर्गणी दिली कुस्तीतांनी कुटाडी केली. वर्गणीची कहा पडली जरूर तुमच्या साधूस्त गजानन महासंत जे नव्हे ते घडवित, मग त्यांच्या मठाकरता वर्गणी कशाला? कुबेर त्यांचा भंडारी मग कशाच फिरता दारोदारी, चिठ्ठी कुबेराच्या वरी करा म्हणजे काम झाले. ऐसे एकदा भाषण जगदेव बोलला हसून, या विषयाचे कारण आहे तुमच्या भल्यासाठी. श्री गजाननासाठी नको बांधणे मटमटी, या अवघ्या आटाटी तुमचे कल्याण व्हावेस. स्वामी गजाननाचा त्रैलोक्याची मठसाच्या अवघी वने हा बगीचा पलंद्याच्या मेदिनी अष्टसिद्धी दासी वृक्ष वटलेला आंब्याचा तो पर्णयुक्त करी साचा माझ्या देखत गाडी. ऐसे जरी करशील तरी मार खाशील, खरा असल्यास होशील वंद्या कारणे. काकी शिष्य सद्गुरूचे काही असे नीतिसाचे, बाबा त्यांच्या तोंडीचे हा आहे न्यायजगी. हा आंबा करी हिरवा कर नको करू उशीर, हा आंबा करी हिरवा कर.
ते कथा पितांबर गेला असे घालून बोलायचे नाळू नका, माझी सारी कथा एका एका खाणीत निघते एका हिरे आणि गारा हो. तैसच मी गार परी गजानन शिक्षा भितरी बोललो नाही वैकरी यत्किंचित खोटे हो. गारेवरून खाणीस नाही तर जगी दोष झाली प्राणासाठी नसे झाले ती हे धानी धरा हो. रोग भय शरीरास नाही मुळीच प्राणास जन्म मरण ही त्यास नाही मुळी राहिले. तैसे तुमचे सुसंबद्धा रक्षण व्हाय सर्वता. बांधकाम पोटाचे चालता शेगावीचे दगड रेतीचे गाड्या सामान गाड्या वाती. त्यावेळी समर्थ स्वामी होती जुन्या मठावरी, त्यांनी विचारांतरी ऐशा रीती केला हो. आपण तेथे बसल्या विने कामड चालले बोलता झाला पाहून रीती. आधी शरीर नासले तुझे आणि बापा भले. त्यावरी यांनी टाकले अमंगळ बेक्याते तो तू प्रसाद मारिला अवघ्या अंगाते चोईला जा लावून साबणाला धुवून टाकी सत्वर.
मी प्रमोद गंगात्रे, निळकंठ व्यायाम मंडळ अध्यक्ष. या ठिकाणी संस्थेच्या वतीनं संत गजानन महाराज ग्रंथ पारायण, विजय ग्रंथ पारायणाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या मूळ पादुका या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. अनेक भाविक भक्त या पारायणामध्ये सामील झालेले आहेत. महिला वर्ग भरपूर प्रमाणात या ठिकाणी सामील झालेला आहे आणि या ठिकाणच्या संस्थेचे जे कार्यकर्ते आहे यांच्या सहयोगानं हा उत्सव मोठ्या थाटाने या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी महाराजांची श्रद्धा, महाराजांवर असलेली श्रद्धा आणि ग्रंथावर असलेली श्रद्धा ठेवून भाविक भक्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणात संस्थेमध्ये उपस्थित झालेला आहे आणि पारायण अतिशय शांततेनं या ठिकाणी सुरू आहे. जय हिंद, जय भारत.